हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला सारख्या कमेंट येतात आणि त्या सगळ्या कमेंटचे आज मी उत्तर देणार आहे. सगळ्यात पहिली कमेंट म्हणजे तू कमेंटलाच उत्तरं देत नाही आहेस, अजिबात रिप्लाय करत नाही आहेस. तर असं नाही आहे, मी शक्यतो सगळ्या कमेंटला रिप्लाय करते, फक्त रात्री करते. आता जर मी दुपारी व्हिडिओ टाकला असेल तर तुमच्या अशी अपेक्षा असते की मी दुपारी कमेंट केली तर मला दुपारी रिप्लाय भेटावा, तर तसं नाही होत. माझी मनस्थिती अजिबात चांगली नाही आहे. मी तुम्हाला कमेंटच्या थ्रू तेच सांगायचा प्रयत्न करते की माझ्यातच इच्छा नाही, मी तुमच्यापर्यंत ते व्हिडिओ कसा पुरं पोहोचवते हे माझं मला माहीत आहे की मला तो व्हिडिओसुद्धा टाकायची इच्छा राहत नाही आहे. पण तरीसुद्धा मी तुम्ही सा लगेच कमेंट करता की आज व्हिडिओ का नाही आला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ कसा तरी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते आणि सगळ्या कमेंटला उत्तर द्यायचा प्रयत्नही करते. रात्री शक्यतो मी दहा वाजता ज्यावेळेस झोपायला जाते ना त्यावेळेस मी अर्धा तास मोबाईल बघते आणि त्या अर्ध्या तासामध्ये मला जेवढ्या कमेंटचे उत्तर देणं शक्य होतं ना तेवढ्या सगळ्या कमेंटला मी रिप्लाय करत असते. असं नाही की करत नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ चेक करू शकता. फक्त तुमच्या टायमिंगला मी नाही करू शकत, मी माझ्या टायमिंगला त्याची उत्तरं देत असते, एवढाच काय तो फरक आहे. कारण की माझी मनस्थिती अजिबात चांगली नाही आहे. पहिली तर आम्ही दमन सोडलं, इथे आलो, इथं रूमचा प्रॉब्लेम झाला. पहिल्या रूमचं जे आम्ही ॲडव्हान्स दिलं होतं तेही आम्हाला रिटर्न नाही मिळालं, त्याच्यामध्ये आम्हाला धोका झाला. बऱ्याच जणांचे कमेंट आले की तुम्ही मागून घ्यायला पाहिजे होतं, कंप्लेंट करायला पाहिजे होते वगैरे वगैरे. तर आम्ही त्यांना जास्त पैसे नव्हते दिले, पाच हजार रुपये ॲडव्हान्स दिले होते. आम्ही तिकडनं निघायच्या आधी दमनवरूनच दिले होते आणि बाकीचं आम्ही इथे येऊन देणार होतो समोर. नशीब पाच हजार दिले होते, कारण ते जास्त मागत होते, पण आम्ही दिले नव्हते. त्यांच्या मनात काय आलं ते म्हटले आता फक्त पाचच पाठवूया, तर नशीब पाचवरती भागलं. पण पाच हजार तरी कमी नसतात, पाच हजार कमवायला किती कष्ट लागतात. पण त्यांचंही म्हणणं होतं की आम्ही इतक्या रूम बघितल्या, तुम्ही आम्हाला इतकं दमवलं, एवढा टाईमपास केला आणि आता हे आणि ते. तर त्यांना मी स्वतः तिथं ज्यावेळेस त्यांना मला रूम दाखवली, मी स्वतः त्यांना म्हटलं म्हटलं आप अपनी फॅमिली लेके आओ और इस रूम के रूम में रह के दिखाओ, अगर आप इस रूम में रह रहोगे तो आपका रेंट ही हम भर देंगे. तर तो स्वतः ते रू ज्यांनी ब्रोकर आहे ना तो स्वतः म्हणजे रूम आपल्याला त्या रूममध्ये राहायला तयार नाही. तर त्यांची अपेक्षा अशी कशी असू शकते की बाबा समोरचा राहील. ठीक आहे, तुम्ही ब्रोकरचं काम करता, आम्ही तुम्हाला देव मानतोय, ब्रोकरवरती विश्वास ठेवून आम्ही रूम सिलेक्ट करतो, पण हे ब्रोकर आपल्याला असे फसवतात. त्यांनी आम्हाला त्यांनी सकाळी रूम क्लीन केली होती. रूम क्लीन केल्यानंतर त्यांना दिसलंच असेल ना की बाबा फरशी अशी आहे म्हणून, तर त्यांनी तेव्हा तरी आम्हाला नक्की कमीत कमी कळवायचं की बाबा असं असं आहे.
आणि हे बघा माझं एक न्यू लक.
आणि जा ना, तर झालं असं होतं. तर रुद्र आला ना, मी विसरूनच जाते, माझं असंच होतं, मी जे बोलते ना ते विसरून जाते. हा इतका दमवतोय ना गावाकडून आल्यापासून, तर ह्याचं ते काय चाललंय मला समजेना. त्याला आता व्यवस्थित वळण लावायला मला एक महिना तरी जाणार आहे की बाबा आपल्याला असं असं वागायचं असतं, तर ते ठीक आहे जाऊ द्या. तर त्या ब्रोकरने आम्हाला कमीत कमी सांगायचं तरी की बाबा की बाहेरून घर छान आहे, आम्हाला बाहेरून इतकं आवडलं होतं, फक्त फोटो बघूनच मी म्हटलं यांना की जेवढं पण असेल तेवढं ॲडव्हान्स देऊन टाका फोटो बघून. पण आतमधून एवढं म्हणजे समजलंच नाही की बाबा असं असेल की त्या ब्रोकरने तरी सांगायचं, तो स्वतः नाही राहू शकत अशा घरात, तर आपल्याकडून कशी त्या अपेक्षा करू शकतात की बाबा तुम्ही राहू शकता म्हणून.
अशा रूम पण छोट्याच होत्या, पण ठीक आहे चला, तो प्रॉब्लेम आम्ही आता सोडून दिला, ते काय ध्यानामनात ठेवलेलं नाही आहे. शेवटी आपल्याला नशीब आपलं ज्या साईडनी चालवते ना त्या साईडने चालत पुढं पुढं जावं लागतं. आणि मग त्याच्यानंतर आता आम्ही ही रूम घेतली. तर ह्या रूमचं काही एवढं असं काही काही थोडेफारच प्रॉब्लेम आहेत, पण जाऊ दे, ज्याच्या आहे ना त्याने खूप स्वप्नाने हे घर बांधलं असेल, त्याच्यामुळे कुणाविषयी काही बोलायचं नाही. आपल्याला नाही आवडले तर आपण चेंज करायची ना, आम्हीसुद्धा चेंज करतोय, म्हणजे करणार आहे, चालूच आहे ती प्रोसेस. तर जेव्हा होईल तेव्हा होईल. दुसरी सगळ्यात इम्पॉर्टंट आणि इतकी मनाला लागून गेलेली कमेंट, खूप मनाला लागली, त्याला मी आन्सर अजून केलेलं नाही आहे, करणार होते शॉर्ट व्हिडिओमध्ये, पण ते माझ्या मी म्हटलं ना माझी सहनशक्ती आणि माझी मनस्थितीच नाही आहे की बाबा मी कमेंटला आन्सर करू शकेन, मग मी निगेटिव्ह असू दे पॉझिटिव्ह असू दे. नाहीतर आधी एखादी निगेटिव्ह कमेंट आली की मी त्याचं पुढच्या दुसऱ्या दिवशी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करते. पण ह्यावेळेस मला किती जणांचे डी एम आले की काजल तू अशा अशा कमेंटला लगेच ॲक्शन घेत जा वगैरे, पण माझी स्वतःचीच मनस्थिती नाही आहे तशी. तर ती कमेंट अशी होते की पहिली तर ती ती दुसरी तर सोडून द्या, पहिली एक कमेंट अशी होती की गावाकडे धड पक्कं घर पण नाही आहे आणि शहरामध्ये एवढी शायनिंग मारायची. तर कसली शायनिंग, काय शायनिंग? आता साडेआठ हजार रुपये ह्या रूमचं भाडं आहे, लाईट बिल आणि गॅस बिल पकडून तुम्ही दहा हजार पकडूनच चाला. लाईट बिल तसं महि दोन महिन्यातून येतं, पण तरीही सोळाशे सतराशे इथल्याचं म्हणणं आहे की सोळाशे सतराशे असं दोन महिन्याचं लाईट बिल येतं. ठीक आहे, साडेआठ साडेनऊ दहा आपण पकडूनच चालू, आपला ऑर्डर खर्च वरचा लाईट बिल हे त्या सगळं दहा पकडून चालू, आपल्याला दहा हजार रुपये द्यायचे आहेत महिन्याचे. मग शायनिंग मारायचा प्रश्न येतोच कुठे? जर आपल्याला आपल्या मनासारखं घर नको का भेटायला की बाबा ठीक आहे गावाकडे आमचं नसलंही पक्कं घर, पत्र्याचं घर आहे, मान्य आहे, तू माझी अशी अपेक्षाही नसतं. तुम्हाला एक गोष्ट सांगते जी खरी खरी आहे, ज्यावेळेस माझं लग्न ठरलं होतं त्यावेळेस ह्यांचं रुद्राच्या पप्पाचं घर पाठीमागं माळवादाचं एवढंसं एक खोली एवढी किचन एवढी आणि पुढच्या साईडला असं झोपडी होती अशी, पाणी उतरतं होतं, काडाचं घर होतं, काडाचं घर. तरीही मी लग्नाला होकार दिला होता. त्याच्यामुळे माझी पहिल्यापासूनच अशी अजिबात अपेक्षा नाही की बाबा घर बंगलाच पाहिजे, हेच पाहिजे, ह्या सुखसुविधा पाहिजे, असं अजिबात नाही आहे. आमच्या घरच्यांनाही तुम्ही विचारू शकता, मी कधीच कुठल्या गोष्टीसाठी असं म्हटलं नाही बाबा की हे बरोबर नाही ते बरोबर नाही. मी माझ्या इतकी नाही आहे, कारण मी स्वतःच लहानपणापासूनच गरिबी बघितलेली आहे, त्याच्यामुळे मी असं हे करत नसते. त्याच्यामुळे शायनिंग मारायचा प्रश्न येतोच कुठे. मला जर आधीच दुसऱ्या मुलींसारखं बाबा घर चांगलं हे चांगलं पाहिजे असतं तर मी लग्नालाच होकार दिला नव्हता. उलटी माझ्या घरचेच म्हणत होते की काजल अजून घर आहे असं झोपडीचं आहे वगैरे वगैरे, तर फक्त आम्ही जॉबवरतीच आम्ही लग्नाला होकार दिला होता. तर अशा कमेंट करून तुम्ही म्हणजे समोरच्याला किती त्रास देताय ना याचा तुम्हाला स्वतःलाही विश्वास नाही बसत की बाबा तुम्हाला किती समोरच्याला तुम्ही त्रास देताय. तर ठीक आहे, ह्या कमेंटला तर काय उत्तर द्यायचं <laughs> माझं मलाच समजत नाही आहे, ते जाऊ द्या. त्याच्यानंतर दुसरी कमेंट अशी होती की माहेरी जर पांढरी पावडरही लावायला भेटली नसेल पण नवऱ्याच्याकडून अपेक्षा करायच्या सनस्क्रीन, ह्यान फाउंडेशन, हे न ते. जवळजवळ मला वाटतं दोन वर्ष झालं मी यूट्यूब चॅनल चालवते. माझा तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघा की बाबा कुठल्याही व्हिडिओमध्ये मी मी मेकअप केला, हे महागडे महागडे प्रोडक्ट वापरलेत किंवा घेतलेत कोणते, तर मी कधीही तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ बघितला असेल ना तर तुम्हाला कधीच असं दिसणार नाही की बाबा मी एवढी महागडी, मी कधीही माझ्या लग्नापासून अजून पाचशे रुपयापेक्षा जास्त किमतीची साडी घेतलेली नाही आहे. तर ही लोकं जे कमेंट करतात ना की लग्नाच्या आधी, मला माहीत आहे लग्नाच्या आधी माझ्या आईवडिलांची पण गरीब होती, नव्हती मिळत आम्हाला पावडरसुद्धा लावायला, हे सुद्धा खरं आहे. पण मी लग्न झाल्यानंतर सुद्धा कोणतीच अपेक्षा ठेवलेली नाही आहे. मी कधीही ह्यांना एक रुपयाची साधी एवढी एवढीशी मी सुद्धा मी गोष्ट मागितलेली नाही आहे आणि कधी एखाद्या वेळेस मागितली असेल तर तेही आम्हाला मिळत नाही आहे. तर ते सगळं तर जाऊ द्या, पण मी माझ्या स्वतःच्या पैशातून म्हणजे माझ्या स्वतःच्या जे मी कमवते ना त्यातून सुद्धा मी एक रुपया वायफट खर्च करत नाही माझ्या स्वतःच्या. मी मान्य आहे मला, मी ती सनस्क्रीन घेतली होती, जास्त काही महागडी नव्हती, दीडशे का दोनशे रुपयाचीच होती, ठीक आहे मी घेतली असेलही, पण तुम्हाला काय झालं, तुमचं काय संबंध ह्याच्याशी की बाबा तू नवऱ्याच्या जीवावरही करते. आणि मी पहिली गोष्ट तर मी नवऱ्याच्या जीवावरती अजिबात नाही आहे, माझं मी स्वतः कमावते, स्वतः मेहनत घेते, इतके कष्ट करते, तुम्हाला ते तर अजिबातच दिसत नाही. तुम्ही ते डायरेक्ट ब्लेम करताय समोरच्याला, तुम्हाला माहीतच नाही की बाबा ह्याचं आयुष्य काय आहे, ह्याच्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे, हे काय करतो. तुम्ही डायरेक्ट तुम्हाला म्हणजे ह्यांची मनस्थितीच झालेली आहे की लग्न झालं की बायका नवऱ्याच्या जीवावरती आयतं बसून खातात. ही सगळ्यांची सरसकट सगळ्यांच्या लोकांची मनस्थिती हीच झालेली आहे की नाही लग्न झालं ना म्हणजे ही नवऱ्याच्या जीवावरती बसून खातात. असं नसतं, प्रत्येक बाई अशी नसते. कितीतरी बायका आहेत की लग्न करून जॉब करतात, घरनं पैसे कमवतात, कितीतरी आहेत. काही थोड्याच पन्नास टक्के बायका तरी मला वाटते स्वतः इंडिपेंडेंट इंडिपेंडेंट असतील. आता थोड्या पन्नास टक्के असतील डिपेंड नवऱ्यावरती, पण तरीसुद्धा लग्न केले तर जिम्मेदारी सांभाळायची नवऱ्याची, म्हणजे सांभाळावीच लागेल ना की बाबा तिचं काय असेल ते खर्च करावा लागेल. ह्याच्यामध्ये प्रश्न येतोच कुठे. आणि माझ्या बाबतीत तर तुम्ही असं बोलू शकत नाही, कारण मी मागचे दोन वर्ष झालं मी बऱ्यापैकी चांगलं पैसे कमवते आणि आता सध्याला तर मी माझ्या नवऱ्याच्या बरोबरीने पैसे कमवते, अजिबात कमी किंवा जास्त नाही, बरोबरीने म्हणते मी. त्याच्यामुळे मला असं कमेंट तुम्ही करता कशासाठी करता आणि काय काय मिळतं असं कमेंट करून काय माहीत तुम्हाला की बाबा हे न ते. तर परत तरी मला तरी बाबा अशी कमेंट करू नका. आणि कमेंट करायच्या आधी माझं थोडंसं आयुष्य बघा की मी काय करते, कसं करते, मी ते शेअर करते तुमच्यासोबत, तरीही तुम्हाला म्हणजे हे होतंय. तर ठीक आहे, चला जाऊ द्या, ही झाली तुमची. तर त्याच्यानंतर आता हे सगळ्या तुम्हाला मी मा तुमच्या कमेंटची उत्तरं द्यायचा बऱ्यापैकी प्रयत्न केला. याच्या व्यतिरिक्त काय असतील कमेंट तर मला माहीत नाही आहे. तर त्याच्यानंतर मेन आणि इम्पॉर्टंट मी एक निर्णय घेतला आहे आणि तोच मला तुमच्याला तुम्हाला सांगायचा होता, कारण तो खूपच जास्त तुम्हाला कळणं गरजेचं आहे, कारण तुमच्याकडूनच मला त्याचा चांगला रिस्पॉन्स आहे. ती म्हणजे माझा घेते ना मी ज्या ऑर्डर, तर हो त्या ऑर्डर वगैरे मी ज्या घेते ना त्या आता मी बंद करते, कारण की ना माझ्यामध्ये ती एनर्जीच राहिलेली नाही आहे की मी जिथे जेव्हा दमणला असताना मी दिवसाचे सहा सहा सात सात आणि दोन दिवसाला मी कमीत कमी पंधरा ऑर्डर कंप्लीट करत होते, पण आत्ता मला दिवसाचा एक ड्रेसही शिवायचा होत नाही पूर्ण, जास्तीत जास्त दुसरा तर होतच नाही, एकही कंप्लीट होत नाही आहे. मला मनस्थितीच नाही आहे. जिथे मला मशीनची एवढी आवड होती की बाबा कंटिन्यू मशीनवरती बन बसले तर मी थकत नव्हते, तिथे मला मशीनवरती बसायलाच नको वाटतंय अजिबात. असं वाटतंय की मला नकोच, नुसतं आराम करावा. थोडं बसायला गेले की मला पेंग येतो आणि झोप येते, एनर्जी नसल्यासारखं झालं आहे बॉडीमध्ये. आणि तुम्हाला तरी चेहऱ्या म्हणजे व्हिडिओतूनच समजत असेल की इतका हिरमुसल्या गती, त्यात चेहऱ्यावरती तेज नसल्यासारखं एकदम हे झाल्यासारखं झालं आहे. त्याच्यामुळे मी हा आता निर्णय घेतलेला आहे. मी ह्यांना पण सांगितलं तर ते म्हणे नको काजल सुरू ठेव वगैरे. तर आता माझ्याकडे मला वाटते पंधरा वीस ऑर्डर असतील, तर त्या ऑर्डर मी आता कंप्लीट करेन पाच सहा पुढच्या आठ दहा दिवसामध्ये हळूहळू कंप्लीट करून टाकेल. पण त्याच्यानंतर मी एक महिना फुल रेस्ट घेणार आहे, म्हणजे अजिबातच मी शिलाईचं काम करणार नाही. जरी केलं ना तरी मी माझं स्वतःचं करेन, मी कस्टमरचं कोणतंही काम करणार नाही आहे, कारण की मला इच्छा अजिबात नाही. पहिली गोष्ट इथं मला जे पाहिजे ते सामानच भेटत नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की माझं थोडंसं रुटीन लागेपर्यंत मला सगळं कुठं कुठलं दुकान आहे, कुठं कुठलं काय भेटतंय हे सगळं थोडंसं रुटीन लागेपर्यंत, किंवा माझ्याकडे स्कूटी घेऊन मला ती स्कूटी चालवायला येत नाही तोपर्यंत मी शिलाई काम करणार नाही आहे. मला इच्छाच नाही आहे शिलाई काम करायची, मला करावंसंच वाटत नाही आहे. आणि जरी करावंसं वाटलं तरी ते मनापासून करावंसं वाटत नाही आणि करायला घेतलं तर ते बिघडतंय. पहिल्यासारखं असं म्हणजे हेच नाही, कॉन्फिडन्स नसल्यासारखं झालं आहे किंवा म्हणतात ना माहीत नाही काय झालं, इथं आल्यापासूनच मला तसं होतंय. आता ही ज्यावेळेस रूम चेंज करेल त्यावेळेस माहीत नाही जर आली एनर्जी तर कामाला मनापासून करावंसं वाटलं तर ठीक आहे, पण इथे मला करावंसंच वाटत नाही. सकाळी लवकर उठू वाटत नाही, झोपावंसंच वाटतंय. दुपारी थोडासा बारा साडेबारा वाजले नाही तोपर्यंत मला झोप यायला चालू होती, डोळे असे जळजळ करताय, दुखतायत. त्यामुळं मी हा सगळ्यात मोठा डिसिजन घेतला आहे की बाबा आता मी एक महिना फुल रेस्ट घेणार आहे. त्याच्यामुळे मला कोणी ऑर्डरही देऊ नका. आणि आता तुमच्या कमेंट परत येतील की व्हॉट्सअपला मेसेजला रिप्लाय देत नाही, तर मी व्हॉट्सअपला मेसेज रीडच करत नाही आहे, कारण मला ते करूही वाटत नाही आहेत आणि मी ऑर्डरही घेणार नाही, कारण रीड केलं तर मला तुम्हाला रिप्लाय द्यावा लागेल की बाबा मी घेणार नाही वगैरे, मग ते तुम्हालाही वाईट वाटणार की आपण देतोय तरी ऑर्डर घेत नाही आहे. त्याच्यामुळे आता मी ते पूर्णपणे बंद के करणार आहे. आता माझ्याकडे जे आहे ना तेच मी हळूहळू कंप्लीट करेन. आता तर मी फुल स्टॉप दिला आहे, जवळजवळ तीन दिवस झालं मी एकही ऑर्डर घेतलेली नाही आहे आणि इथून पुढे मी घेणारच नाही आहे. पंधरा दिवस तर नाहीच नाही, कारण ही रूम सोडून दुसऱ्या रूममध्ये जाऊ, तिकडं बऱ्यापैकी सेट होऊ, रुद्राची शाळा मार्गी लागू दे, त्याच्यानंतर मी एक महिन्यानंतर बघू चालू केलं तर. मला बंद करायची अजिबात इच्छा नाही आहे, खरं सांगते मी. रुद्राच्या पप्पाला मी सांगितलं त्यावेळेस त्यांना तर असं वाटतंय की नकोच, आणि माझ्या घरचे पण म्हणतायत की नको बंद करू, एवढं चांगलं चाललेलं, पण मला कामच करा वाटत नाही तर मी ऑर्डर घेऊन काय करू, कोण करणार? फक्त ऑर्डर घेतली, मला कटिंग करावंसं वाटतंय पण मला शिवावंसंच वाटत नाही कपडे. आ मग मी ते ऑर्डर घेऊन करणार कोण कंप्लीट?
सगळेजण बोलतात की नको करू न बंद, कारण की माझं मागच्या दोन महिन्याची कमाई जवळजवळ साठ ते सत्तर हजार रुपये मी स्वतः कमावले होते. शिलाईतून नाही, शिलाईचं, यूट्यूबचं सगळं मिळून माझं साठ सत्तर हजार रुपये पगार येत होता मागच्या महिन्याचाही त्याच्या मागच्या महिन्याचाही, दोन्ही महिन्याचा. तो त्याच्यामुळे मी दोन्ही महिन्यामध्ये बऱ्यापैकी कमवलं होतं. इकडचं जे हे शिफ्टिंगचं, हे सगळ्या वस्तू घ्यायचं, हे जे बजेट आहे ना ते आम्हाला मॅनेज करता आलं त्या माझ्या पगारावरती. कारण ह्यांचं तर तिकडेही तिकडचाही लास्ट महिन्याचा पेमेंट झालेलं नव्हतं, होईल आता पुढच्या महिन्यामध्ये ते एकदम देतील. आणि इथं तर अजून जॉईनिंगच नव्हते, आता तर दोन दिवस झालं जॉईन केलं आहे, त्याच्यामुळे ह्या महिन्याचा किती सात पाच सहा दिवसाचा किती पगार येणार आहे. तर म्हणजे मागच्या महिन्यापासून आता पुढच्या महिन्यापर्यंत हे सगळं मला माझ्यावरती हँडल करावं लागते, कारण आमची सेविंग असं नसतं, त्यांचंही नसतं की बाबा पुढचे दोन महिने तरी खाता येतील एवढे पैसे अकाउंटला ठेवू, पण असं नसतं. सेविंग नावाची गोष्टच नाही. जे मी करते ना ह्यांच्याकडे नसतंच, माझ्याकडे सेविंग राहते. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यातूनच आता हे सगळा खर्च भागवतोय माझ्या ह्याच्यावरती. त्यामुळे मला सुद्धा स्वतःला असं वाटतं की बाबा आपण हे बंद केलं तर पुढच्या ज्या गोष्टी घ्यायच्या आहे, मला स्कूटी घ्यायची आहे, त्याच्यानंतर मोबाईल हा खराब झाला आहे तर तो घ्यायचा आहे, तर हा कसा घेणार हा मोठा सगळ्यात प्रश्न आहे. पण तरीही मी बंद करते, कारण मला स्वतःलाच मनस्थिती नाही आहे. घरचे तर मला स्पष्टच म्हणतायत की नको बंद करू, जेवढं होतंय तेवढं कर, तर असं नाही होऊ शकत. आतापर्यंत चौघींचे पैसे मी परवापासून रिटर्न केलेले आहेत फिडिंग कुर्तीवाल्यांचं, कारण फिडिंग कुर्तीची तर मला चेनच भेटत नाही. मी ऑनलाईन मागवल्यात पण सेम कलर थोडी भेटणार. आता मरून कलरच्याच मला पाच सहा फिडिंग कुर्त्या शिवायला आहे, म्हणजे अजून बाकी दोन तीन तर आहेत, त्यांचे द्या पैसे रिटर्न करायचे बाकी आहेत, पण चौघींचे ऑलरेडी मी पैसे रिटर्न केलेत. आता मग मरूनचा सेट नाही भेटत आहे ऑनलाईन, किंवा पाच रुपयाला तीन रुपयाला एक चेन असते ती ऑनलाईन आपल्याला शंभर रुपयाला दहा चेनी बारा चेनी भेटतात, मग ते काही परवडत नाही आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळं हे इतकं बिघडलं आहे ना, हे सगळंच बिघडून गेलं आहे, काहीच नीट नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला पण कॉ एनर्जी आली पाहिजे बाबा की नाही करायचं आहे. तर त्याच्यामुळे मी पूर्ण एक महिना फुल रेस्ट घेणार आहे, अजिबात मी ऑर्डर घेणार नाही. जे आहेत त्याच आता हळूहळू कंप्लीट करून त्याचेच व्हिडिओ बनवून टाकत जाईल, कारण खूप आहेत ऑलरेडीच इतक्या ऑर्डर आहेत ना की आता मी तीन दिवस झालं बंद केलेलं आहे. मला इच्छा तर अजिबात नाही बंद करायची, कारण खूप चांगलं कमाई होत होती. म्हणजे घरी बसून साठ सत्तर हजार रुपये महिन्याला कमवणं हे म्हणजे जोकिंग गोष्ट नाही आहे, आणि कमवणं गरजेचं आहे. आता हे सोडून देणं त्यांच्यासाठी ठीक आहे बाबा, जे म्हणजे जे श्रीमंत आहे त्यांच्यासाठी की त्यांना काहीच गरज नाही, पण आमच्यासारख्यांना तर कमवणं गरजेचंच आहे, कारण नाही कमवलं तर खाणार का हा प्रश्नच आहे समोर, कारण आपण पैदाशीच गरीब आहोत. त्याच्यामुळे तर काय माहीत, मी जर हे आता बंद केलं ना तर मला स्कूटी भेटणं इम्पॉसिबल आहे. त्याच्यानंतर मोबाईल तर म्हणजे लांब लांब त्याचा संबंध नाही आहे. स्कूटी तर आम्ही हे माहीत नाही, त्यांना म्हटलं द्या घेऊन तुम्ही, तर ते म्हणे माझेच वांदे चाले तुला कुठून घेऊन देऊ, तर हे सगळं असं आहे. तर बघू आता जसं होईल तसं मी तुम्हाला हळूहळू कळवत जाईल. मला असं वाटतंय की ही रूम चेंज करून दुसऱ्या रूममध्ये गेलो ना की तर तिथं मला थोडंसं काम करायला एनर्जी येईल आणि जरा बरंही वाटेल. ह्या रूममध्ये कामच करावं असं वाटत नाही आहे, माहीत नाही का असं झालं आहे. कदाचित जागा चेंज झाल्यामुळं हे सगळं असं बिघडलेलं आहे, पण ठीक आहे चला. तर मला जो सांगायचा होता माझा निर्णय मी तुम्हाला तो सांगितलेला आहे. आणि तुमच्या या तर माहीत नाही कशा कमेंट येतील, तर तुम्हाला जस पाहिजे ना अशा कमेंट तुम्ही मला कमेंटमध्ये करा, जेणेकरून मला अजून कॉन्फिडन्स यावा.
मम्मा किती राहिलंय?
आणि जे काही बरोबर बरोबर असेल ना, तुम्हाला जे बरोबर वाटतं ना तेच सांगा. असं काही नाही की बाबा तुम्ही तुमच्या इच्छेने तुम्ही सांगू शकता. तुम्हाला असं वाटतंय की नको काजल तू एक महिना रेस्ट घे, तर तुम्ही बिंदास सांगू शकता किंवा कर. तर आधीच मला बऱ्याच कमेंट आल्यात की हार नको मानू वगैरे, पण काय करणार, जर मनातूनच इच्छा नसेल करायची तर ती गोष्ट नाही होऊ शकत, असं आहे. ठीक आहे चला, आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला आवडला असेल अशीच अपेक्षा करते आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.